जय श्रीकृष्ण. आज सकाळची सगळी कामं आटोपली आहेत. आता मेड आलेली आहे, ती झाडून आणि फरशी करत आहे. आज आमच्या आईचे भरणी श्राद्ध आहे, तर मी भावाकडे चालले आहे. जवळच इकडून राहतात भाऊ माझे, मला एकच भाऊ आहे. आणि मग आम्ही सगळे जमणार आहोत तिकडे. हे काही मेड आमची काम करत आहे, छान काम करते, स्वच्छ. हिचं काम आटोपलं की मग मी निघणार आहे. तशी सकाळीच ब्राह्मण बोलवलेलं आहे त्यांनी, लवकरच पूजा झालेली आहे. आले इकडे मी आता भावाकडे. हे पूजा वगैरे झाली आहे. ब्राह्मण साडेसातलाच आले होते, कारण आहे ना आज फार गर्दी असते म्हणून. सगळ्यांचेच भरणी श्राद्ध असतात बऱ्याच जणांचे. मग नंतर आम्ही आहे ना नदीवरती त्यां ब्राह्मणाने एक विधी सांगितला होता की तेरा नैवेद्य असे वाहत्या पाण्यामध्ये सोडायचे. मग ते आम्ही इंद्रायणी नदीवरती गेलो होतो. मग तिकडे वाहते पाणी आहे. आम्ही तिघी बहिणी पण गेलेलो आणि हा माझा भाऊ आहे. मग आम्ही सगळे मिळून गेलो. मग ते नैवेद्य वगैरे त्यांनी जे काही विधी सांगितले होते ब्राह्मणांनी ते सगळे आम्ही केले. आणि मग आम्ही घरी परत यायला निघालो. तसं जवळच आहे तिथून आमच्या घरापासून. मग घरी सगळे पाहुणे वगैरे आलेले आहेत, तर बहीण आलेली आहे, तसेच आमची भाऊजाई आहे, तिचे मम्मी पप्पा आले, तर तसेच छोटी बहीण आलेली आहे, बहिणीची मुलं पण आलेत. मग आम्ही घरी आलो. घरी यांची तयारी चालू होती, ताटं वगैरे वाढायची. पुरुषांचे जेवण झालं होतं, आम्ही बायका राहिलो होतो आणि भाऊ राहिलेला. मग आम्ही ताटं वाढत आहोत, त्या वाढत आहेत. मी पण नंतर हेल्प केली. ही बा हात केलेला माझी भाऊजाई आहे आणि रेड कलरचं ब्लाऊज साडी घातलेली माझी बहीण आहे माझ्या पाठची, आणि जांभळ्या साडीवाल्या त्या भाऊजाईच्या आई आहेत. तर सगळा प्रकारचा स्वयंपाक केलेला होता. सगळं ते करावंच लागतं ना, कढी, वडी, भजी, परत पुरणपोळी, तळण, खूप प्रकार होते. मग सगळी ताटं वाढून झाल्यानंतर मग आम्ही खालीच बसलो जेवायला, कारण डायनिंग टेबलवरती एवढ्यांना जागा नसती झाली. ही बहीण आहे माझी, माझ्या पाठची बहीण आहे. ते ब मुलांना व्हिडिओमध्ये नको होतं यायला. ती बघा कशी तोंड लपवते, भावाची मुलगी आहे. हां. मग आम्ही खालीच बसलो जेवायला. मग जेवणं वगैरे झाल्यानंतर मस्तपैकी हे भाऊजीची आई आहेत, त्यांना आम्ही ताई म्हणतो.
ते आवाज खूप होता ना, म्हणून तो ओरिजिनल आवाज मी दिला नाही. हे इकडे फोटो मांडून व्यवस्थित पूजा केलेली आहे बघा. त्र्याऐंशी वय होतं आमच्या आईचं. हे माझे मिस्टर, हे भाऊजाईचे वडील आहेत आणि हे बहिणीचे मिस्टर आहेत, भाऊजी आमचे. रिटायर झालेत, निवांत असतात आता. अशा प्रकारे सगळे आम्ही जमलो होतो. मग जेवणं केली, जेवायला बसलो. जेवणं झाल्यानंतर मग गप्पा टप्पा, मग सहा वाजता घरी आलो. अशा प्रकारे आमच्या आईच्या आठवणीत पूर्ण दिवस गेला.